Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा. जीवघेण्या आजाराला कारणीभूत ठरणाऱ्या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करा, अन्यथा आंदोलन करू. ढाणकी येथील नगरपंचायत अंतर्गत करण्यात आलेल्या निकृष्ट दर्जाच्या सिमेंट रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करून संबंधित कंत्राटदार व नगरपंचायत कर्मचारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, या मागणीसाठी आझाद समाज पक्षातर्फे येत्या गणतंत्र दिनी सव्वीस जानेवारी रोजी आमरण उपोषण छेडण्याचा इशारा दिनांक बावीस रोजी निवेदनाद्वारे मुख्याधिकारी नगरपंचायत यांना देण्यात आलाय. याबाबत सविस्तर वृत्त असे की ढाणकी नगरपंचायत अंतर्गत सुभाष वाईन बार ते गजानन जिल्हावार यांच्या घरापर्यंत इसना कन्स्ट्रक्शन कंपनीने रस्ता दुरुस्तीचे काम केले. सदर रस्ता दुरुस्ती झाल्यानंतर अवघ्या काही दिवसातच रस्ता उखडण्यास सुरुवात झाली. गिट्टी बाहेर पडली. कंत्राटदाराने अंदाजपत्रकाला बगल देत रस्ता दुरुस्ती केल्याने रस्त्यावर धुळीचे साम्राज्य पसरले आहे. सदर रस्त्यालगतच शाळा आणि दवाखाने, नगरपंचायत कार्यालय आणि बाजारपेठ असल्याने सदर धूळयुक्त रस्त्यामुळे विद्यार्थी, दवाखान्यात येणारे पेशंट, व्यापारी प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. धुळीयुक्त पावडर रस्त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झालाय. सदर दुरुस्ती रस्ता सदर दुरुस्ती सुरू असताना नागरिकांनी अनेक वेळा नगरपंचायत प्रशासनाकडे निकृष्ट दर्जाचा रस्ता होत असल्याबाबत तक्रारी केल्या होत्या, परंतु नगरपंचायत प्रशासनाने त्या तक्रारींना केराची टोपली दाखवली असल्याने लाखोंचा निधी धुळीत गेल्याने सदर रस्ता दुरुस्ती जबाबदार असणाऱ्या इसना कन्स्ट्रक्शन कंपनी व यास जबाबदार नगरपंचायतचे कर्मचारी, अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करून तात्काळ रस्ता दुरुस्त करण्यात यावा, या मागणीसाठी येत्या गणतंत्र दिनी म्हणजेच सव्वीस जानेवारी रोजी आझाद समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रशांत उर्फ जॉन्टी विनकरे यांनी नगरपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण छेडण्याचा इशारा निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यवतमाळ यांना मुख्याधिकारी नगरपंचायत ढाणकी यांच्यामार्फत देण्यात आलाय. यावेळी हा आझाद समाज पार्टीचे शहराध्यक्ष गोलू मुनेश्वर, उपाध्यक्ष आबा गायकवाड, समाधान राऊत उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी कार्यकारी संपादक निरंजन नलगे, ढाणकी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.